हॅलो नमस्कार, Mi amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाशिवरात्री अगदी जवळ येत आहे. येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे आठ मार्चला दोन हजार चोवीस या सालातली महाशिवरात्री म्हणजेच आपल्या लाडक्या शिवभक्तांचा अगदी महत्त्वाचा सण. हिंदू धर्मामध्ये या सणाला अतिशय महत्त्व आहे आणि जे भगवान शंकरांचे भक्त आहेत त्यांच्यासाठी तर ही एक पर्वणीच असते आणि आतुरतेनं आपण सगळे महाशिवरात्रीचे वाट बघत असतो की महाशिवरात्री कधी येते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सगळेजण सर्रास उपवास करतो, पण काही जणांना उपवास करणं जमत नाही. पण जर का तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही कधीही या चुका करू नका. तर कोणत्या चुका ज्या आपल्या हातून नकळत केल्या जातात, नव्याण्णव टक्के लोकांना हे माहीत नसतं, त्यांच्या हातून अनावधानानं ह्या चुका होतात आणि आपल्याला मग त्या पूजेचं फळ हे मिळत नाही. उलट या उलट आपल्यावर भगवान शंकर क्रोधित होण्याची शक्यता असते. तर त्या कुठल्या चुका आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्री का महत्त्वाची आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव हे सूक्ष्म रूपानं आपल्या पृथ्वी तलावर अवतरित होतात आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. महाशिवरात्रीचा हा दिवस अत्यंत खास आहे, कारण याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची shivratri ही वर्षातून महाशिवरात्री असते, कारण प्रत्येक महिन्याला shivratri येत असते, पण फाल्गुन महिन्यात येणारी shivratri ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते आणि ती आता येणाऱ्या आठ मार्चला शुक्रवारी आहे. तर आपण काय चुका करतो बघा. भगवान शंकरांना सगळ्यात जास्त प्रिय काय आहे आपल्याला सगळ्यांना अगदी लहानपणापासून माहीत आहे की भगवान शंकरांना, महादेवाला बेलपत्र म्हणजे बेलाचं पान हे अतिशय प्रिय आहे. पण बेलाचं पान वाहताना सुद्धा आपल्या हातून बऱ्याच चुका होतात. तर त्या कुठल्या चुका? कधीही बेलाचं पान जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर वाहतो तर ते खंडित नसावं. आता खंडित म्हणजे तुटलेलं, भंगलेलं, ज्याला होल आहे किंवा झाडांवर जे किडे असतात त्याने ते किड्यांनी ते पान पोखरलेलं आहे किंवा सुकलेलं, असं कुठलंही बेलपत्र हे आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचं नाही आहे. बेलपत्राचा शेंडा खोडून आपल्याला ते महादेवाच्या पिंडीवर पालथं व्हायचं असतं, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि अनावधानानं आपण बेलपत्र आहे असंच उचलून महादेवाच्या पिंडीवर वाहतो. तर ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. प्रत्येकानं लक्षात ठेवायचे की महादेवाला बेलपत्र वाहताना ते स्वच्छ, व्यवस्थित, खंडित नसलेलं हवं.
तीन पानांचं बेलपत्र चालेल, चार पानांचं चालेल, पाच पानांचं चालेल. बऱ्यापैकी जे बेलपत्र मिळतात ते तीन पानांचे असतात, पण पाच पानांचं बेलपत्रसुद्धा महादेवाला अतिशय प्रिय आहे. ते सुद्धा तुम्ही आपल्या महादेवाच्या पिंडीवर वाहू शकता. पण आपण काळजी घ्यायची आहे की बेलपत्र हे व्यवस्थित असलं पाहिजे. समजा तुमच्याकडं बेलपत्रच नसेल पण तुम्हाला मनोमन इच्छा आहे की महादेवांना बेलपत्र व्हायचं आहे, तर महादेवाच्या पिंडीवरचं जे आधीच्या कोणीतरी अर्पण केलेलं बेलपत्र जे असेल ते उचलायचे, ते स्वच्छ पाण्यानं धुवायचं आहे आणि ते आपण वाहू शकतो. बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही असं म्हणतात. आणि जे तेव्हा जे दुसऱ्यांनी वाहिलेलं बेलपत्र जेव्हा आपण धुतो तर ते शुद्ध होतं आणि ते आपण पुन्हा वाहू शकतो. ही बेलपत्राचे नियम झाले. तर बेलपत्र अशा पद्धतीने व्हायचे. पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो, आपण पाण्यानं अभिषेक करतो, गंगाजलानं अभिषेक करतो, दुधानं अभिषेक करतो, तर तुम्ही अगदी दूध दही तुमच्याकडं काही नसेल पण अगदी साध्या भोळ्या मनानं अगदी मनोभावे तुम्ही महादेवांना साध्या शुद्ध जलाचा जरी अभिषेक केला तरी महादेवांना तो मान्य होतो. त्यामुळे तुम्ही पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकता, जो की सर्रास सगळ्यांना शक्य आहे. आणि जर का तुम्हाला दुधानं महादेवाला अभिषेक करायचा असेल तर मात्र कच्चं दूध तुम्हाला वापरायचं आहे. तापवलेल्या दुधाचा आपण शक्यतो अभिषेक देवाला करत नाही, त्यामुळं कच्चं दूध आपल्याला महादेवाच्या अभिषेकासाठी घ्यायचं आहे. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे महादेव हे बैरागी आहेत आणि त्यांना आपण भस्म, चंदन ह्या गोष्टी लावतो. महादेवाच्या पिंडीवर असं म्हणतात की कधी हळदी कुंकू व्हायचं नाहीये, ते निश्चित आहे. पण शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही आवर्जून महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू वाहू शकता, कारण या दिवशी ते गृहस्थाश्रमात आलेले आहेत, म्हणजे त्या दिवशी त्यांचा विवाह झालेला होता आणि माता पार्वती आणि भगवान शंकरांचं स्मरण करून तुम्ही फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू हे वाहू शकता. चौथी गोष्ट म्हणजे महादेवांना सगळ्यात प्रिय पांढऱ्या रंगाचा कलरचं फूल, पांढऱ्या रंगाचे कपडे, पांढरं दूध, हे सगळे पांढऱ्या रंगाचे जे गोष्टी आहेत त्या महादेवांना प्रिय आहेत. त्यामुळे महादेवाची कुठलीही पूजा करताना किंवा शिवरात्रीच्या दिवशी आपण शक्यतो शक्य असल्यास पांढरे कपडे घालायचे. बरेच जण घालतात. जर का आपल्याकडं पांढरे कपडे नसतील, शुभ्र वस्त्र नसतील, तर तुम्ही फक्त इतकी काळजी घ्या की त्या दिवशी चुकूनसुद्धा काळे कपडे घालायचे नाही आहेत किंवा डार्क रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत. फेंट कपडे तुम्ही घालू शकता आणि जर का तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे शुभ्र कपडे तुम्ही परिधान करा. मनात सात्विक भाव निर्माण होतो आणि तुमची पूजा नक्कीच सफल होते.
तर आपल्याला सकाळी लवकर उठून महादेवाचं जेव्हा आपण कोणतीही पूजा अर्चा करतो, shivratri असेल किंवा इतर सोमवारी, तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल हे टाकू शकता, अगदी काही थेंब. तर तुम्हाला एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्री आपण जे स्नान करतो त्याचं पुण्य लागतं. ज्या दिवशी काही महत्त्वाचे दिवस असतात, पूजा अर्चा असतात, त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल हे मिक्स करू शकता अगदी थोड्या प्रमाणामध्ये. आणि आपल्याला मा सकाळी आपल्याला शुभ्र वस्त्र ही नेसून आपल्याला महादेवाची पूजा जी आहे ती करायची आहे. महादेवांना पांढरा रंग प्रिय आहे, त्यामुळं महादेवांना पांढऱ्या रंगाचीच फुलं आपण नेहमी वाहतो. मोगऱ्याचं फूल असू दे किंवा पांढऱ्या रंगाचं कुठलंही फूल महादेवांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं फूलसुद्धा महादेवांना प्रिय आहे. बेलपत्र प्रिय आहे, बेलाचं फळ प्रिय आहे, धोत्र्याचं फळसुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे. जर का तुमच्याकडं गोकर्णाचा वेल असेल तर गोकर्ण हे महादेवाला अतिशय सगळ्यात प्रिय आहे. तुम्ही निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल किंवा पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं फूल हे महादेवाच्या पिंडीवर त्या दिवशी अर्पण करू शकता. पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीही महादेवाच्या पिंडीवर केतकीचं जे फूल असतं ते तुम्ही अर्पण करू नका, कारण केतकीच्या फुलाला महादेवांनी काही शाप दिला आहे असं पौराणिक कथेमध्ये नमूद आहे. त्यामुळं ते फूल आपल्याला व्हायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं लाल जास्वंदीसुद्धा महादेवांना कधीही व्हायची नाही आहे. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस अजिबात वाहू नये. तुळस जरी विष्णूला प्रिय असेल तरी महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही निश्चित आहे. त्यामुळं तुम्ही तुळस ही महादेवाच्या पूजेमध्ये वाह वाहू शकत नाही. त्याच पद्धतीनं कधीही महादेवावर पाण्याचा किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा अभिषेक करताना महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही शंखाचा वापर करायचा नाहीये, कारण पौराणिक कथेमध्ये महादेवांनी स्वतः शंखाचूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून आपल्याला महादेवाच्या कुठल्याही पूजेमध्ये अजिबात शंखाचा वापर हा करायचा नाहीये. त्याच पद्धतीनं महाशिवरात्रीच्या दिवशी बघा बरेच जण जे असतात ते उपवास करतात, पण जे उपवास करतात त्यांनी त्या दिवशी उपवास हा सोडायचा नाहीये, नाहीतर त्या पूजेचा आपल्याला फळ मिळत नाही. महाशिवरात्रीचा जो उपवास असतो तो एकादशीसारखा करतात आणि हा उपवास जो असतो तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्यामुळे तुम्हाला दिवसभर तुम्ही उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकता की ज्यामध्ये तुम्ही फळं, दूध, ड्रायफ्रूट्स, बटाटा, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाणे, खोबरं इत्यादींचा वापर करून कुठलाही पदार्थ बनवू शकता. काही ठिकाणी बघा भगर म्हणजेच वरी तांदूळ हे महादेवाच्या उपवासामध्ये खाल्ले जात नाही, पण बऱ्याच ठिकाणी खाल्ले जातात. पण तुमच्याकडं कशा पद्धतीचं उपवास करतात त्या पद्धतीनं तुम्ही वरी तांदूळ खाऊ शकता जर का तुमच्या घरामध्ये चालत असेल तर. आणि दुसरी महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या दिवशी जितकं महादेवांचं स्मरण करता येईल तितकं करायचं आहे. पुरुषांनी षडाक्षरी म्हणजे सहा अक्षरांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसंच महिलांनी पंचाक्षरी म्हणजे नुसतं नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी पावर आहे की तुम्ही या नुसत्या मंत्राच्या उच्चारानं सुद्धा तुमची अडकलेली कामं ही पूर्ण करू शकता आणि महादेवांना प्रसन्न करून घेऊ शकता. बघा, असं म्हणतात की सगळ्या देवांमध्ये महादेव हे अतिशय भोळे आहेत, त्यांना प्रसन्न करणं हे खूप सोपं आहे. पुरातन पौराणिक कथांमध्ये आपण ऐकलेलं आहे, कित्येक राक्षस, कित्येक दैत्य हे तपश्चर्या करून अगदी महादेवांना अगदी सहज ते प्रसन्न करून घेतात आणि वर प्राप्त करून घेतात. हे आपण अति अतिशय आपण प्रत्येक पुराणांमध्ये आणि प्रत्येक पौराणिक कथेमध्ये ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. जर का दैत्यांना ते प्रसन्न होऊ शकतात सहजतेनं, तर आपल्याला सुद्धा महादेव हे प्रसन्न होऊ शकतात. महादेवांचं असं कुठलंच व्रत नाही की जे व्रत तुम्ही केले आणि त्याचं फळ तुम्हाला मिळालेलं नाहीये. बघा, महादेवांचं जे सोळा सोमवारचं व्रत आहे आणि ज्यांनी ज्यांनी ते केलेलं आहे त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्यांना फळप्राप्ती ही नक्कीच होते. त्याचप्रमाणे महादेवांचं अजून एक प्रभावी पण बऱ्याचशा लोकांना माहीत नसलेलं व्रत म्हणजे पशुपतीनाथाचं व्रत, पशुपतीचे पाच सोमवार. अत्यंत सोपं पण कठीणातली कठीण इच्छा सुद्धा या व्रतानं पूर्ण होऊ शकते. इतकं प्रभावी हे व्रत आहे. जर का तुम्ही पशुपतीचे पाच सोमवार केले तर पाच सोमवार घडण्याच्या आधीच तुमच्या मनीची इच्छा पूर्ण होते. हा अनेकांचा अनुभव आहे, अगदी माझा स्वतःचा सुद्धा. म्हणून जेव्हा मी हे व्रत केलं आणि माझं व्रत पूर्ण झालं आणि मला मन मनाला असलेलं जे फळ मला मिळालं, जे मनात होतं त्या गोष्टी पूर्ण झाल्या, तर तेव्हा लगेचच मी ह्या पूर्ण विधीचा, ह्या पूर्ण उपवासनेचा, ह्या पूर्ण व्रताचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केला होता की पशुपतीचं व्रत कसं करायचं, तर तो तुम्ही नक्की पहा. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसं सोळा सोमवारचं व्रत कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. ही चॅनलवर मी बऱ्यापैकी माहिती जेव्हा अपलोड करते तेव्हा मी प्रयत्न करते की संपूर्णपणे डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. म्हणजे एखाद्यानं जर का माझं ऐकून एखादं व्रत केलं तर त्याला व्रत करताना कुठल्याही गोष्टीचा अडथळा येऊ नये इतकं मी डिटेल प्रत्येक गोष्ट सांगत असते. तुम्ही जर का ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की तुम्ही पहा. ज्यांची महादेवावर श्रद्धा आहे त्यांनी एकदा तरी कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय असं लिहा.
तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा महादेव लवकरात लवकर पूर्ण करोत अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा शेवट करते. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे लिहा. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे माझे देवांच्या बाबतीतले महत्त्वाचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर का पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं जे रेड कलरमध्ये सबस्क्राईब लिहिलेलं आहे ते क्लिक करा. त्याच्या शेजारी बेल आयकन आहे, म्हणजेच घंटेचं बटन आहे, तिथं तुम्ही क्लिक करू शकता आणि ते ऑलला सेट करा. म्हणजे जेव्हा जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.